नमस्कार, मावळ चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळामध्ये चौदा मे पासून पावसाला सुरुवात झाली. गेल्या अनेक पिढ्या दर पिढ्यापासून मावळामध्ये मेंढपाळ मेंढ्या चारण्यासाठी येत असतात, पण या वर्षीचा पावसाळा हा मेंढपाळांना धोकादायक ठरलेला आहे. प्रत्यक्षात हे मेंढपाळाचं जगणं जे आहे की ज्यावेळेस ते मेंढ्या घेऊन येतात ते दसरा झाल्यानंतर या ठिकाणी हजर होतात आणि जून पंधरा जूनला परतीचा प्रवास सुरू होतो, पण मे पासूनच पावसाला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली. यामुळं मेंढपा मेंढपाळांना जे आहे की या ठिकाणी अनेक संकटाचा सामना करावा लागलेला आहे की अचानक आलेल्या पावसामुळं या ठिकाणी त्यांच्या मेंढ्यांचा पण मृत्यू झालेला आहे. आता जरी मेंढ्याला खाण्यासाठी गवत उगवलं असेल तरी मेंढपाळांचा हा जो प्रवास आहे कसा आहे जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं आणि कुठून आलात?
संतोष आप्पा कोळेकर, अहमदनगरवरतून उर्शी मावळला येतो आम्ही दसऱ्यापासून चैत्र पौर्णिमेपर्यंत. तिथून पुढे यावर्षी पाऊस धोकादायक झाल्यामुळे बकरांना आजार लय झाला, मर झाली. सरकार गव्हर्नमेंट दवाखाना डॉक्टर देत नाही आम्हाला, खर्च देत नाही. पदर पैशाने मेडिकलचा खर्च आम्हाला सोसत नाही. पन्नास पन्नास हजार रुपये आमचं दवाखान्याला औषधा पाण्याला भांडवल जाते. गव्हर्नमेंट आमच्याकडे लक्ष देत नाही. तसं देवाभाऊनी यांनी आमच्याकडे लक्ष द्यावा, एकनाथ शिंदेंनी गोरगरिबांवरती लक्ष ठेवावा.
बरं बरं, मला सांगा किती पिढ्यापासून तुम्ही ह्या मेंढ्या चारण्यासाठी मावळात येत?
आमच्या आजोबा पंजोबापासून चार पाच पिढ्यापासून आम्ही इकडे मावळामध्ये राहतो. आता सिटी एरिया झाल्यामुळं आमचं जगणं मुश्किल झालेलं आहे. आम्हाला खर्च बी झेपत नाही, खर्च जनावरांना खूप झालेला आहे.
बरं, मला सांगा तुमचं आता हे जगणं, आता तुम्ही मेंढ्या चालता, चारल्यानंतर रात्रीचा प्रवास तुमचा राहणं कुठं असतं?
रात्रीचा प्रवास असाच रानात आम्ही कुठे बी असतो, माळाला, गाय रानात वगैरे कुठे बी जाता जाता नगरपर्यंत पोचावं लागतं. चोरांना यांना आम्हाला सामना करावा लागतो. खूप अडचणी येतात आमच्या आयुष्यात.
बरं, तुमची मुलं जी असतात त्या मुलाच्या शिक्षणासाठी तुम्ही काय व्यवस्था करता?
शिक्षणाचं काय असं, एक एक मेंढपाळाकडे राहतं, एक एक शाळेत राहतं, हॉस्टेलला वगैरे ठेवतो आम्ही, तिथं आमच्याकडून पैसे पाणी घेतात. खर्च लय आम्हाला खर्च झेपत नाही आता बकराच्या आजारा पाण्यामुळं खूप खर्च होतोय.
बरं, तुमचे नेते जे आहेत गोपीचंद पडळकर आहे पडळकर आहेत, त्यांच्याकडे काय समाजाच्या वतीनं तुम्ही मेंढपाळ आहात, काय सुविधा भेटल्या पाहिजे मेंढपाळांना काही?
मेंढपाळाला सुविधा भेटल्या पाहिजे ना, हे चाराही भत्ता मिळाला पाहिजे, आम्हाला रानातलं संरक्षण पाहिजे. पाठीमागे नगरला एक वाडा मारला, तिथं ती माणसं जाम केली. मग रात्री रुत्रीचं आम्हाला आउट साईडला कुठेही थांबावं लागतं. पोलिसांचं संरक्षण पाहिजे. अडी अडचणीला फोन केला तर त्यांनी संपर्क केला पाहिजे. अशा अडी अडचणीमध्ये त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावा.
बरं, तुमचे जे ह्या मेंढ्या असतात, जेव्हा मेंढी मेंढीचा जो काही काळ असतो त्याचा पिल्लू देण्याचा हा किती दिवसाचा असतो आणि ते मेंढीचं पिल्लू किती दिवसात मोठं होतं?
तो बारा महिन्याचा काळ असतो, पाच सहा महिने सांभाळावं लागतं त्याला. शेंगदाणा पेंड हे बकराला दोन तीन हजार रुपये खर्च होतो. सोयाबीन चारावं लागतं, औषध, टॉनिक.
मग एक बकरं दहा हजाराला विकायचं म्हणलं तरी चार ते पाच हजार रुपये खर्च होतो. मग आम्हाला कष्टाला चार चार माणसाला नाही ना परवडत पाच आणि सहा लाख रुपयामध्ये. रोजंदारीने केलेलं परवडतंय, पण बकराचं मेंढपाळाचं परवडत नाही. हीच आमची अपेक्षा की आम्हाकडे लक्ष द्यावा, आमची सोय सोय सोयमुक्त करावा.
बरं
चारा पाण्याची सोय, पाऊस पाणी जरी भरपूर असला तरी चारा पाणी आहे, पण सिटी एरिया झाला, चरायला रानं राहिली नाही.
बरं मागील तीन वर्षापूर्वी अचानक पाऊस आला आणि थंडी झाली. एकदम पाऊस आणि थंडीमुळे बऱ्याच मेंढपाळांच्या मेंढ्या मयत झाल्या होत्या. त्या साधारण अडीचशे ते तीनशे मेंढ्या मयत झाल्या होत्या. मावळचे आमदार सुनील शेळके त्यांनी या प्रकरणाची दखल घेतली होती.
हा
तर सरकारकडनं काही जणांना पैसे मिळाले, काही तुम अशा घटना काही आहेत का?
आहेत ना घटना, आम्हाला काही काहींना मिळतच नाही. मधले खाणारे लय असतात, यांच्याकडे लक्ष द्यावा. मधनं कोण दावीत नाही आम्हाला.
बरं, क कधी तुमच्या मेंढ्या तुम्ही शेतात बसवता त्यावेळेस तुमचं संरक्षक म्हणून तुमच्याकडं काही कुत्री असतात आणि आणखी तुम्ही संरक्षण तुमचं हे जित्राप सांभाळण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीनं रात्र काळ जागत असता का?
कुत्र्यांनी समा कुत्रे असतात, रात्रीचं जागावं लागतं आम्हाला. रात्रीचे चोर बीर त्रास देतात आउटसाईडला गेल्यावर.
बर, तर आता या ठिकाणी दुसरे मेंढपाळ बांधव आहेत.
वाघाची भीती वाटती.
काय नाव तुमचं आणि काय म्हणजे रात्रीचा तुमचं जगणं जे असतं ते कसं असतं? एकतर तुम्ही उघड्यावर असता आणि त्यामध्ये जे काही वन्य जीव आहेत, बिबटे आहे, लांडगे आहेत.
सगळ्याचा त्रास आहे आम्हाला. आम्हाला कोणचंच सुख नाही. रात्रीचा जीवन येतो धोकं खाला, अर्धे भाकर खाली ते पावसातच उभा राहावं लागत. पाला शिरून जमल का? पाला शिरून एखादी दोन चार घेऊन जाणार एखाना. हा, संध्याकाळचा पोलीस जेवत होतो, फरार झालं ते घेऊन.
बर, तुम्ही परतीचा प्रवास करता ज्यावेळेस महामार्गाने अनेक वेळा तुमच्या मेंढ्यांचा अपघात होतो, त्यावेळेस तुम्हाला नुकसान भरपाई भेटते का?
कोण गावायचं? आई धरला तर चोर नाही तर काय चोर आलाय, गाडीवाला गेला दामटून
काय होतं?
नुकसान भरपाई भेटत नाही.
राहायला बसला. काय आपल्याला इना वाचवता, गाडीचा नंबर इना वाचवता, इना काय करता, काय करणार? गाडीवाला थांबला तर देतो दोन रुपये, नाही दिल्यावर काय गेला पळून निघून, कोण पकडायचा त्याला? तर बकरा मा बकरा सोडायची का त्याच्या मागे पळायची?
नाही पाहता येत ना.
हा,
तर या मेंढपाळांचा जो संघर्षमय प्रवास जो आहे, मागील पाच सहा पिढ्यापासून मेंढपाळ हे मावळमध्ये येत आहेत. वाढतं शहरीकरण, त्यामुळं मेंढ्यांना चरण्यासाठी जागा राहिलेल्या नाहीत, तर त्यातच वनक्षेत्राची हद्द असल्यामुळे त्यांना काही चराईसाठी रानं उपलब्ध होतात. पण या शहरीकरणामुळं मेंढपाळांचं जगणंही अवघड झालेलं आहे. रात्री ज्यावेळेस ते मेंढ्या घेऊन बसलेले असतात रात्री, त्यांना एकदम सावध रीतीनं जगावं लागतं. तर तुमची मुलं जी आहेत तुम्ही शाळेत कुठं पाठवता काय?
काय जे शाळा एक एक मुलं आहे कुठं डवळपोरीला, कुठं आपला आश्रम मध्ये टाकायचं, एवढी काय जी शाळेत आता किती हॉस्टेलला फी फी काय थोडी आहे का?
हॉस्टेलला तरी काय तवा
हॉस्टेलला टाकायचं म्हणलं तर ऐंशी हजार नव्वद हजार रुपये फी.
रुपयाच्या खाली नाही
बर, तुमचं जे तुम्ही ज्या ठिकाणी तुमचा मुक्काम असतो त्या मुक्कामाला काय म्हणता आणि तिथं तुम्ही जेवण वगैरे कसं बनवता, काय असतं?
हा, काय आता जेवण एक दिवस जेवलं तर दोन दिवस नाही, दोन दिवस जेवण पाऊस असल्यावर काय जेवण आम्हाला?
खाली पाणी वर काय करणार, जाळ काय करणार आहे त्याला, काय करी?
पावसा पाण्याची सरपंच येतात नाही, चुलीत पेटत नाही,
हा आणायचा आपला काय बेबाता आणला एखादा हॉटेलवर आणायचा, तेच खायचं आणि त्याच्यावर उभं राहायचं. काय तर काय आलं, नसला पाऊस तर मग होतो स्वयंपाक, पाऊस असल्यावर काय तर स्वयंपाक.
काही जणांना तुमच्याकडे इथल्या मेंढ्या दिसतात, पण ह्या मेंढ्या तुमच्या जगल्या विकल्या तर तुम्हाला त्याच्यामधनं नफा भेटतो.
काय जागल्या औंधा खर्च करून करून कटाळा आलाय.
नफा भेटतच नाही आम्हाला.
अख्ख्या बकऱ्याच्या नख्या बेंड झाली. पाऊस का का बसून चालू आहे, आज तीन महिने बकराला खाली बसता येईना. काय बकर करतील वाल्यात, खाली पाणी वर वर न पाऊस आणि खाली पाणी, कवर बकर जगतील? माणूस आहे का ते गेला उघडी पेला बसला, हा कसं जगल? आज तीन महिने झाले पाऊस पडतोय, तीन महिन्याच्या बकराने प्रवास करायचा काय? खायचं किती, उभं राहायचं किती, बसायचं किती खाली? जिरल का ते खालाला तरी जिरल का? ते बकर लंगडी झाली ते पाच पानात.
बरं, पूर्वी जसं गवत तुम्हाला भेटत होतं जनावराला, आता तसं गवत आहे का?
आता ते गावात नाही, हे सगळं आधार खाते गावात झाले, हे चांगलं गावात राहिलेलं नाही. हा, हे गाण झाली सगळी, चांगलं राहिलं काय याच्यात?
बरं, तुम्ही मेंढ्या चारत असताना बऱ्याचशा पर्यटकांनी दारूच्या बाटल्या फोडून फेकलेल्या आहेत, त्या तुमच्या पायाला लागतात, काय होतं?
होच लागते, सगळा त्रास आहे आम्हाला. आता इलाज नाही त्याला, काय करायचं आता? ह्या चित्रा करता कुठं रस्त्याने फिरता येईल? हा, आणि गाड्या बानगडी एकानं पडीला गायरान असलं तर तिथं गावकरी चरून देत नाही. तिथं म्हणता हा त्या बापाचं चालला मोर नेऊन, आता नाही उभा राहून दिला काय करणार तिथं? का त्याच्यावर दादागिरी करता येईल?
फॉरेस्ट खात्यात गव्हर्नमेंट चरून देत नाही. फॉरेस्ट खात्यामध्ये गव्हर्नमेंटचे वॉचमेन आम्हाला त्रास देतात, पैसे घेतात, दहा दहा पाच पाच हजार रुपये पकडलं तर दंड घेतात. म्हणजे ह्यो बाहेरून काळा बाजार जास्त असल्यामुळे आमचं जगणं मुश्किल आहे. वन विभागामध्ये बकरं जर कोपऱ्यावर दहा बकरं सापडली तरी दहा वीस हजार मागत्यात वॉचमॅन लोक. त्याच्यासाठी आम्हाला गव्हर्नमेंटने काहीतरी संरक्षण द्यावा. कमीत कमी जे गव्हर्नमेंटचं रान आहे त्याच्यात तरी आम्हाला बकरं चारा मिळली पाहिजेत ना. गावच्यांचा त्रास, वॉचमॅनांचा त्रास, फॉरेस्टाचा त्रास, मग आम्ही जगायचं कुठं नेमकं?
गावाला गावाल्याच मालकाचं गायरान, आमचं काय येत आम्हाला काय? एका म्हणला निघ मोर, चालला मोर निघून पावसात. कवा संध्याकाळी बसाय गावला जागा तर बसला नाही तर दिलं उतरून तर आहे नाही आहे उभा असाच.
बरं, त्यामध्ये तुम्ही आता इकडं जे काही सात आठ महिने इकडं असता, यामध्ये तुमचे कुठले सण असतात, कुठले काही कार्यक्रम वगैरे तुम्ही साजरे करता?
मग पाडवा करतो शिमगा, हेच आपलं सण आला सण तर करायचा ना.
बाळूमामाचा, खंडोबाचा,
असा पाऊस असल्यावर काय सण येईल का का आता?
बाळूमामाचा सण आम्ही साजरा करतो. बाळूमामाचा, जेजुरीच्या खंडोबाचा, बाळूमामा देवस्थानाचा सण साजरा करावा लागतो, खंडोबाचा करावा लागतो, बिरोबाचा, आमच्या कुलस्वामी दैवाचा.
बर, आता पावसामध्ये ह्या मेंढ्या जर भिजल्या तर ह्याला जास्त केस असतात, यामुळं ह्या आजारी पडतात काय, आणि त्यासाठी
आजारी खूप पडतात.
आजारी नाही, पाऊस कळा माजल्यानंतर आम्ही लो लोस असतो. आम्हाला पानकळा नसला तर आम्हाला थोडस सुख असतं. पानकळा चालू आज तीन महिने झाले या बकराला खाता येईना आणि काहीच करता येईल. ही बकर गोळा झाली माणसाच्या आडुशाला ती.
पाऊस पडल्यापासून पन्नास पन्नास हजार रुपयाची मेडिकलला औषधं झाल्यात आमची.
हा हा
आम्हाला गव्हर्नमेंट औषधं वगैरे काहीच सोय देत नाही.
तर या मेंढपाळांचा जो संघर्षमय
अहो चार लोकांना दिलं तर दहा लोकांना अशीच राहते ती. त्यांनी कवर हेलपाट मारायचं, किती दिवस जायचं की बुवा ते मग आलंय ना बुवा, हे बुवा असं एक मोठ्या मिळलं असं नाही, चारला मिळलं दहाला मिळलं तर दहा असंच राहते.
एक जाग्यावर एक जाग्यावर जर कुठंतरी स्थायिक झाली एखाद्या फॉरेस्टात बिरिस्टात वनीकरांनी कुठंतरी रान दिलं तर त्या जागेवर तंबू ठोकून ती जगतील तरी.
हा.
ती जर अशी भटकत राहिल्यावर ती किती दिवस भटकणार?
बरं, आता तुम्ही तुमचा हा प्रवास नगर नगर मावळ आहे, तर असे कुठल्या कुठल्या जिल्ह्यामधनं मेंढपाळ या ठिकाणी येतात तुमचे पाहुणे?
आम्ही
पुणे जिल्ह्यामधनं परतीचा प्रवास आमचा पुणे जिल्ह्यामधनं परतीचा प्रवास अहमदनगरला होतो. अहमदनगरमध्ये फासपार्टी लोकांची खूप हे असतं. रात्रीचे कधी बारा एकला कधी मारामाऱ्या करतात, कधी हाणाहाण्या करतात, कधी दहा बकरं काढून नेत्यात, कधी वीस बकरं काढून नेत्यात. हांग सुप पळ या ठिकाणी जरी कंप्लेंट केली तरी चोर सापडत नाही, पैसे मिळत नाही, भरपाई मिळत नाही. म्हणजे आमचं जीवन मुश्किल आहे. दोन चार लाख रुपये कमवायचं, चार दोन लाख रुपये असं चोरा पोरावरीच जातात. आमचं मुलाबाळांचं आमचं जीवनात लय वाईट परिस्थिती आहे. आम्हाला रात्रीचा चोरांचा लय भीती खूप. या पुणे जिल्ह्याकडे कमी भीती असती, पण अहमदनगर जिल्ह्याकडे गेलं का पारध्यांचा आम्हाला रात्रभर जागावं लागतंय दोन दोन तास.
नगरमधनं जास्त मेंढपाळ येतात का आणखी कुठल्या जिल्ह्यात?
नगरमध नगरमधले नगरमधनंच आम्ही स्थायिक नगरला जातो. आमची गावं जमिनी अहमदनगरमध्येच आहेत. आम्ही तिकडून इकडं मग कोकणात येतो, कोकणातनं परत अहमदनगरला पाऊस लागला कोकणात की आम्ही अहमदनगरला जातो.
बरं, साधारण मावळामध्ये किती कळप येतात तुमचे मेंढपाळांचे, कुटुंब किती येतात?
कुटुंबाला याच्यात कमीत कमी चार पाचशे कुटुंब आहे आमचं इकडं. कासरसाई, कुसगाव, पुणे, हिंजवडी, वाकड, मान, मारुंजी, पौड, कासरसाई, कुसगाव या ठिकाणी खूप आमचे तंबू येतात.
तर हा मेंढपाळांचा संघर्षमय प्रवास, ऊन वारा थंडी यांना या मेंढ्यामध्येच राहावं लागतं, मेंढ्यामध्येच जगावं लागतं. मेंढी जगली तर त्यांना नफा भेटतो आणि मेंढीच मेंढीचा मृत्यू झाला तर त्यांचं नुकसान होतं. आज मावळामध्ये गेल्या अनेक पिढ्यापासून हे मेंढपाळ येतात आणि दिवसेंदिवस शहरीकरण होते, त्यामुळे यांच्या मेंढ्यांना चरण्यासाठी व्यवस्थित गवत भेटत नाही. त्यातच यामध्ये महामार्गावरनं गा परतीचा प्रवास असतो किंवा गावाकडनं मावळात येत असताना अनेक वेळा या मेंढपाळांच्या मेंढ्या ट्रकनी वाहनांनी उडवल्या जातात आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू होतो. कुणी चांगला व्यक्ती असेल तर त्यांना नुकसान भरपाई देतो, अन्यथा त्यांच्याशी वाद घालतो. चार मेंढ्या मेल्या तर बाकीच्या दोनशे मेंढ्या सांभाळण्यासाठी चार मेंढ्याकडे लक्ष देता येत नाही. हा मेंढपाळ स आलेल्या संकटाला सामोरं जात पुढे जातोय. आज मावळामध्ये पाऊस सुरू असतानाही मेंढ्या ह्यांच्या सगळ्या भिजलेल्या आहेत आणि त्या भिजलेल्या असल्यामुळे मेंढपाळाच्या गरमीला म्हणून या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर सरकारच्या वतीनं या मेंढपाळांसाठी काहीतरी संरक्षक योजना आणल्या पाहिजे. रात्रीचा त्यांचा प्रवास जो आहे, रात्री त्यांना झोप नसती, चोरांची भीती, वन्यजीवांची भीती आणि यामध्ये त्यांना जो काही त्रास आहे यासाठी त्यांना पोलीस संरक्षण पण देणं गरजेचं आहे. तर बघूयात सरकारने या मेंढपाळाचा जो प्रवास आहे, संघर्षमय प्रवास, म्हणजे यांचं तुमचं घर म्हणजे काय असतं नेमकं?
घर म्हणजे आम्ही ज्या शेतामध्ये जातो तेच आमचं घर, आम्हाला दुसरं घर नाही.
हा
आमचं गावाकडं घर आहे, म्हणजे आम्ही पालच मांडलेली, आम्हाला काय अशी घरं बिरं बांधलेली नाही आम्ही.
बरं, म्हणजे घर म्हणजे काय असतं की तुमचा पाल आज इथं उद्या एका एका ठिकाणी किती दिवस असतं काय?
पाल एका ठिकाणी एक ते दोन दिवस असतो आम्ही. आज तळेगावमध्ये असलो तर आता आज वासुली फाट्याला चाललो. रात्री तळेगावला होतो, आज वासुली फाट्याला जाणार आहे, उद्या चाकणला जाणार आहे. मग असा आमचा आठ आठ दहा दहा किलोमीटरचा प्रवास रोज चालू असतो.
बर, तर हा मेंढपाळांचा प्रवास मावळ तालुक्यामध्ये गेल्या अनेक वर अनेक पिढ्यापासून येणारे हे मेंढपाळ आहेत. यांच्या मुलांचं शिक्षण आसन, यांचं जगणं आसन, दिसायला यांच्याकडे मेंढ्या दिसतात पण त्या जिवंत राहिल्या तर त्यांना नफा भेटतो, नाही तर त्यांचं नुकसानच आहे. आज पावसामध्ये खालनं पाणी वरनं पाणी अशा परिस्थितीमध्ये बरं तुमचे मेंढपाळ आजारी वगैरे पडल्यानंतर काय दवाखाना?
मेडिकलमधनं औषधं वगैरे आणतो ना आम्ही, पण खूप महाग घेतात देतात पैसे. शंभर रुपयाच्या आत एक इंजेक्शन भेटत नाही. पन्नास पन्नास हजार रुपयाची औषधं झालेत आमची नारायणगावच्या मेडिकलमध्ये. खूप खर्च होतोय आमचा.
सरकारने या मेंढपाळांकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण हे गेल्या अनेक पिढ्यापासूनचा हा मेंढपाळांचा हा व्यवसाय आहे. त्यामुळं सरकारने यांना संरक्षक योजना दिल्या पाहिजे आणि यांना विशेष सुविधा दिल्या पाहिजे की पावसाळ्यामध्ये बरं तो जे सरकारी वैद पशुवैद्यकीय अधिकारी आहे ते तुमच्या मेंढ्याला इंजेक्शन वगैरे काही तपासणी करतात का, त्यालाही पैसे घेतात?
काही काही करत नाही, तपासणी करत नाही. जरी डॉक्टर आला तरी औषध द्यायचं म्हणलं, गव्हर्नमेंटचं फ्री औषध असतं, ते आमच्याकडून पैशाची मागणी करतात, पैसे घेतात. मग असा लुटमारीचा धंदा आहे.
तर जे सरकारी वैद्य पशुवैद्यकीय अधिकारी आहेत ते पण मेंढपाळाला सोडत नाही. सरकारकडनं त्यांना जे मिळालेले मोफत लसीकरण औषध आहेत ते पण दिले जात नाही. तर सरकारने या मेंढपाळांसाठी विशेष योजना आणून त्यांचं जगणं मान्य केलं पाहिजे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे.